आपली ही इलेक्शन ही लोकसभेची जरी असली तरी समोर आपल्याला फक्त मुश्रीफ साहेब बघून ही इलेक्शन लढवायची आहे. तर तर आतल्या नेत्यांचा हात बळकट करायचं आणि देशाचं नेतृत्व जे मुश्रीफ नरेंद्र मोदी साहेब करतायत त्या मोदी साहेबांच्या समोर आपल्या मुश्रीफ साहेब साहेबांची मान कशी उंचावेल याची खबरदारी, याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. प्रेमापोटी तुम्ही आम्ही आज इथं जमलो, हेच प्रेम आपल्याला मतपेटीतून दाखवायचं आहे. आता सध्या एक नवीन टोळकं गावामध्ये फिरतंय. शिमग्याला जसं टिमक्या वाजवत पोरं कशी गल्लोगल्ली फिरत असतात तशा पद्धतीचा केवलवाने प्रयत्न गडहिंग्लजमध्ये होतोय आणि त्या गोष्टीला, त्या धडपडण्याला कुणाची साथ मिळत नाही आहे, म्हणून धमकी वजा फोन वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना यायला लागले. माझा स्वतःचा सातबारा मांडायचं काम अडीच वर्षाच्या नगरसेवकानं केला. मला त्याला सांगायचं आहे, उघड सांगायचं आहे, सातबारा माझ्याकडे तयार आहे, केव्हाही ये. त्या सातबाऱ्यावरचे सगळे दाखले बघ. स्वर्गीय प्राध्यापक विठ्ठलराव बन्नेंच्या घामाच्या पैशातनं मी ती जमीन विकत घेतलेली आहे. हिंमत असेल तर उद्या सकाळी व्यासपीठावर ये, मग दाखवतो मी तुला. अशा पळपुटीका आपल्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला धमकी द्यायचं आणि सर्कस दाखवून वाघ वाघ दाखवून सर्कस बंद करायचं, हे प्रकार बंद कर. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांना तुझ्या धमकी वजा फोन जात आहेत त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं राष्ट्रवादी खंबीरपणे उभे आहे हे मी निक्षून सांगतो. माझा सातबारा काढत असताना सगळ्यात पहिल्यांदा तू स्वतः झाकून बघ, तुझ्या त्या गुड्डाईवरच्या रंगमहालामध्ये जरा झाकून बघ, काय चालतंय काय नाही हे गावाला माहिती आहे. त्याचाही सातबारा मी काढलेला आहे. हिंमत असेल तर ये घेऊन. बरंच काही बोलायचं आहे पण अजून बरंच पुढे इलेक्शन आहे, त्याही गोष्टीत उहापोह घेऊ आम्ही. तर आता ही इलेक्शन ही लोकसभेची असल्यामुळं पण साहेब मला राहवलं नाही. आमच्याच कार्यकर्त्याला, नवीन आलेल्या कार्यकर्त्याला मिसाळला त्याचा फोन आला होता रात्री आणि त्याला धमकी दिल्यामुळं आम्ही आम्ही अस्वस्थ झालो. कुणीही घाबरायचं कारण नाही, मुश्रीफ साहेबांसारखा खंबीर नेता आमच्या पाठीमागं असल्यामुळं आम्ही अजिबात घाबरणार नाही.
आणि आताची ही इलेक्शन आपल्याला संयमानं अगदी प्रेमानं पार पाडायची आहे. समोर गादीचा आमिष आपल्याला दाखवतायत, आपल्याला भावनावश करतायत, त्या भावनेला बळी न पडता विकासाचे मुद्दे आपल्याला घ्यायचे आहेत आणि असे मुद्देच आपल्याला पुढे तारणार आहेत. आणि तुम्हाला आम्हाला गुमराह करून एक वेगळ्या पद्धतीचं गणित मांडायचा प्रकार जो गडहिंग्लजमध्ये चाललाय तो तुम्ही ओळखा. आता इथं बसलेल्या जेवढ्या महिला आहेत, जेवढे पुरुष आहेत, दिव्यांगांचं काम सुद्धा आपण परवा दिवशी मागच्या मेळाव्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून केलं. हिथनं गाडीतनं बसून नेऊन तुम्हाला पुन्हा जेवणासह इथं आणून सोडलं. हे काम फक्त राज्यामध्ये नव्हे देशामध्ये फक्त मुश्रीफ साहेब करू शकतात. आणि त्यांच्याबरोबर आता जोड आपल्याला एक नवीन खासदारांची संजय मंडलिकांची मिळायला लागली, त्यांचाही हात आपल्याला या निमित्तानं बळकट.